हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज बघूया आळूवडीची रेसिपी. इथे आता मी बाहेरून आळूचे पानं कापून आणले, तर धुवून पण घेतले. तर परीला बोलली का हे आळूचे पानं कापून आणि त्याच्या शिरा लाटून घे. त्याच्या शिरा लाटल्या नाही का मग ते कचकच करत्या. मग परी आता इथे त्या आळूच्या पानांच्या शिरा लाटून घेऊ राहिली आहे. हे बघा, अशा लाटल्या का अशा चपटे होऊन जाते शिरा, मग त्या टसटस नाही करते. तरी आळूच्या वड्यांचे शिरा काढून घेत आहे, लाटून घेत आहे. तोपर्यंत मग आपण पीठ पण कालून घेऊया आळूवडीसाठी. आता इथे मी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ घेतल्यानंतर थोडंसं कॉर्नफ्लॉवर पण घेतलं आहे, थोडंसं डाळीचं पीठ पण घेते. लागेल तितकंच घ्यायचं आपल्या मनाने प्रमाणात. आणि कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ टाकल्यानंतर वडी एकदम अशी कुरकुरीत येते आणि छान पण लागते खायला. नुसतं डाळीच्या पिठाची केल्यावर वडीने एकदम नरम येते, पण मग थोडंसं तांदळाचं कॉर्नफ्लॉवर जर टाकलं ना एकदम कुरकुरीत वडी येते. आणि तीळ टाकल्यावर तर खूपच छान लागते, पण माझ्याकडं तीळ आता नाही आहे, त्यामुळे मी काही टाकीत नाही तीळ. आणि थोडंसं दही पण टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. दही जर टाकलं ना खूपच छान चव येते. मग थोडं टाकायचं, लई नाही टाकायचं, नाही तर आंबट लागल वडी. थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे. थोडीशी धना पावडर टाकून घ्यायची. थोडीशी हळद टाकून घ्यायची. नंतर लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे मी. आपल्या आवडीनुसार टाकायचं, कोणाला तिखट लागतं कोणाला फिक्कं लागतं. शेवटी मीठ टाकून घ्यायचं आहे.
थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. आता इथे पाणी टाकून कालून घ्यायचं आहे पीठ. लागेल तितकंच पाणी टाकायचं आहे, लई पातळ पण नाही करायचं पीठ. हे आळूवडीला पीठ थोडंसं घट्टच राहून द्यायचं. पातळ जर केलं तर ते पानांच्या बाहेर निघतं, घट्ट केलं तर छान अशी वडी तयार होती. आता मी हे पीठ कालून घेत आहे. हे बघा, असं पीठ कालून घ्यायचं घट्ट, लई पातळ बी नाही लई घट्ट बी नाही, असं मीडियम असं करून घ्यायचं. चला मग आता आपण आळूवडी लावून घेऊया. आता इथे मी पुरणाची चाळणी घेतली, तिला तेल लावून घेते. आळूवडी झाली का मग त्यामध्येच ठेवायचे पूर्ण चाळणीत आपल्याला, म्हणजे तेल लावल्यानंतर खाली चिटकणार नाही ते. असं हे पळपाटावर पान ठेवून घ्यायचं, उलटंच ठेवायचं हे पानं, उलट्यालाच पीठ लावायचं. हे बघा, असं छान असं पीठ लावून घ्यायचं याला. केलं असं एक पान ठेवल्यानंतर त्याच्यानंतर असं पान ठेवायचं. सगळे सारखेच नाही पानं ठेवायचं, एक एकूण ठेवायचं, एक एकूण ठेवायचं. एक असं पान ठेवलं की एक असं पान ठेवायचं, दोन्ही सारखेच नाही ठेवायचं, एक उलटं पालटं पान ठेवत राहायचं, मग पीठ लावून घ्यायचं. आता 6 पानं मी इथे लावून घेतले एकावर एक. आता वडी बनवून घेऊया. हे बघा, असं करायचं. आता दोन्ही साईडने असे दुमटून घ्यायचे आणि त्याला पण पीठ लावून घ्यायचे. साईडने पण दुमटून घ्यायचे. आता रोल करून घेऊया. रोल करताना प्रत्येक याला रोल झाला का पीठ लावून घ्यायचं असं. छान असं पीठ लावून घ्यायचं.
हे बघा, असं करून घ्यायचं. जर आपली घडी थांबत जर नसेल ना, कोणी दोरा पण गुंडाळतं, पण मी काही दोरा गुंडाळत नाही. आणि अशीच ह्या पुरणाच्या चाळणीत ठेवून घ्यायचं. आता मी सगळ्या वड्या अशाच बनवून घेऊ राहिले. हे बघा, दोन मोठाले झाले वड्या आणि दोन छोट्या झाल्या. आता ह्या आपल्याला वाफत ठेवायच्या आहे. आता मी पातेल्यात पाणी घेऊन गॅसवर ठेवलेलं आहे. आता या पातेल्यावरती पुरणाची चाळणी ठेवून घ्यायची. हे बघा, अशी चाळणी ठेवून घ्यायची आहे. परफेक्ट बसली पातेल्यावरती. आणि आता वरतून आहे ना ताटली ठेवून घ्यायची झाकण, वाफ निघून नाही द्यायची. आता 15-20 मिनटं याला वाफ देऊन घ्यायची. बघा, इथे आळूवडी आता छान वाफून झालेली. आता ह्या वड्या आहे ना 1-1.5 तास फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थंड झाल्यानंतर आहे ना असे कापल्यानंतर छान वड्या पडतात आणि तळता पण छान येतात. आता एका छोट्याशा बाउलमध्ये ना काढून त्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. आता थंड झाल्यानंतर किती छान बनली आळूची वडी. आता या मी सुरीनं कट करून घेऊ राहिले छोट्या छोट्या. कट करेपर्यंत कढईत तेल पण ठेवलं आहे मी गरम व्हायला वड्या तळण्यासाठी. बघा, इथे मी सर्व वड्या कट करून घेतल्या. किती छान लेअर आली वड्यांना. आता मी तळून घेणार आहे वड्या. हे बघा, मी वड्या तळून घेतल्या, इतक्या कुरकुरीत झाल्या वड्या. नुसत्या पण खायला भारी लागतात आणि पोळीबरोबर पण खायला छान लागतात. एकदा माझी रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, चवीला पण खूप छान झाले. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.